नमस्कार. येत्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी जवळजवळ बत्तीस जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं खूप मोठं थैमान माजवलेलं आहे आणि त्याचा फटका सर्वात जास्त बसला आहे तो आपला अर्थव्यवस्थेचा कणा असलेला शेती व्यवसायासाठी. शेत शेतकऱ्याचं यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान कुठल्याही प्रकारे भरून निघणार नाही. शासनाने भलेही जी आर काढला आहे, मुख्यमंत्री साहेब सांगताय की आम्ही एकरी आता शेतकऱ्यांना आठ ते दहा हजार रुपये तात्काळ देणार आहोत. मला हे सांगायचं आहे, शेतकऱ्याचं नुकसान किती झालेलं आहे आणि तुम्ही एकरी तुम्ही त्याला आठ ते दहा हजार रुपये देताय. त्याचा शेतमालाचा भाव किती? भाव तर नसतोच, परंतु तुम्ही त्याची आता गंमत उडवताय, टिंगल्या टवाळ्या उडवताय की त्याला तुम्ही एकरी आठ ते दहा हजार रुपये देताय नुकसान भरपाई, ती पण तात्काळ. वा रे सरकार! अहो, इतकं पावसानं थैमान घातले, शेतातील पीकच काय परंतु शेतातील माती देखील वाहून गेलेली आहे. राहिलाय फक्त खडक आणि मुरम राहिलंय का त्याच्या हातात? त्याचे जनावरं वाहून गेली, दगावले, कोंबड्या वाहून गेल्या आहे, गाया पण अशा मृत्युमुखी पडल्या आहे. त्याच्या शेतकरी टाहू फोडत आहे, रडत आहे. शेत घरी खायला अन्नाचा कण नाही राहिला आहे. जे काय अन्नधान्य घरामध्ये साठवलेलं होतं तर घरामध्ये पाणी साठवून ते पूर्ण त्याला मोड आलेले आहेत, सर्व काही भिजून गेलेले आहे. अरे, मर्दासारखा असणारा माझा जगाचा पोशिंदा आता ढाय मोकळून रडतोय आणि तुम्ही त्याची मस्करी उडवताय का आम्ही एकरी हेक्टरी त्याला आठ ते दहा हजार रुपये तातडीने मदत देऊ म्हणून मस्करी करायचं सुटतंय. आता तुम्ही सोलापूर जिल्ह्यावर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती गेले मुख्यमंत्री साहेब आणि त्या ठिकाणी त्यांना एका शेतकऱ्याने विचारलं की साहेब, तुम्ही आम्हाला एक अशी अमाऊंट सांगा का तुम्ही आम्हाला ती देणार आहे म्हणून, एकरी तुम्ही किती देणार आम्हाला नुकसान भरपाई? तर मुख्यमंत्री साहेब त्याला म्हणताय का तू राजकारण करू नको. उलट त्याच्यावरच ते खवळले की तू राजकारण करू नको. अरे, तो सामान्य शेतकरी, तो का राजकारण करल? तो सामान्य शेतकरी आहे आणि त्यांनी साहजिक प्रश्न विचारणं का तुम्ही आम्हाला एक शब्द द्या का तुम्ही आम्हाला एकरी एवढी एवढी अमाऊंट देणार आहे. तुम्ही आठ आठ आणि दहा हजाराचा जी आर काढताय आणि एवढी तुटपुंजी रक्कमेमध्ये शेतकऱ्याचं नुकसान भरून निघणार आहे. वरून तुम्ही पि विम्याला पण जे नाही जे नाही ते तुम्ही अटी आणि निर्बंध लावताय आणि आठ ते दहा हजार रुपये त्याच्या हातावरती ठेवताय म्हणजे काय? एवढी तर तुमची सरकारी यंत्रणा लाच घेते एखाद्या दाखला काढण्यासाठी, एखादं डॉक्युमेंट काढण्यासाठी. याची तरी काहीतरी तमा बाळगा तुम्ही. अरे, शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, आपली अर्थव्यवस्थेचा तो कणा आहे, त्याच्यावरती आज ही वेळ वाईट आलेली, तुम्ही त्याला सावरायचं सोडून तुम्ही त्याची मस्करी करताय. आठ ते दहा हजार रुपये एका शेतकऱ्याने तुम्हाला विचारलं की तुम्ही किती अमाऊंट देणार, तुम्ही बोलताय तुम्ही राजकारण करू नको. अरे, राजकारण तुम्ही करताय, सामान्य जनता आता शेतकऱ्याच्या पाठीमागं ठामपणे उभी आहे. मी तर सांगतो, जे काही शेतकरी असतील, शेतकऱ्याचे मुलं असतील, प्रत्येकाकडं मोबाईल आहे, तर त्यांनी प्रत्येकाच्या आपल्या शेतामध्ये जाऊन आपले व्हिडिओ पोस्ट करा, जे किती नुकसान झाले काय नाही ते तुम्ही सोशल मीडियावरती दाखवा, सरकारला कळू द्या.
जरा लाज वाटू द्या का आपण हेलिकॉप्टरमध्ये उडून नुसतं बघून काही होत नाही, त्याच्यासाठी जमिनीवर उतरावं लागतं, शेतामध्ये नदीत पूर आल्यासारखं चालावं लागतं, हे कळू द्या जरा. पंचनामेसुद्धा करत नाही, काय नाही. ही पंचनामे करण्याची वेळ आहे का? पंचनामा करण्याची वेळच नाही. हत्ती आहे ते सगळं वाहून गेलेलं आहे, काही शिल्लक राहिलं नाही, जनावरांसकट सगळं दगावलेलं आहे. आणि पोलिसांना सांगता का या माणसाला धरून न्या आणि त्याला आत टाका. का त्यांनी प्रश्न विचारला का तुम्ही एक अमाऊंट सांगा आम्हाला किती देणार आहे का? त्याला अधिकार नाही. आणि तुम्ही त्याच्यावर खोटी केस टाकता का दारू पिलाय म्हणून? दारू पिलाय म्हणजे त्यांनी तुम्हाला शिव्या दिल्यात, शिवीगाळ केली का तुम्हाला उलटं काय बोललाय? त्यांनी साधा जनता म्हणून एक शेतकरी म्हणून प्रश्न विचारलाय ना, त्याचं उत्तर देणं तुमचं काम आहे. तुम्हाला आम्ही निवडून दिले, तुम्ही आमचे सेवक आहात. तुम्ही अशा साध्या प्रश्नासाठी जर शेतकऱ्याला देखील तुम्ही तुरुंगात डांबू शकता तर हे सरकार नाही तर देशद्रोही. याचा विचार हा प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे, माझ्या प्रत्येक बांधवाने केला पाहिजे. आणि याचा आता निवडणुकांमध्ये आपल्याला चांगल्या माणसाला आपला सेवक म्हणून आपला निवडून दिलं पाहिजे.